Rahuri फॅक्टरी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मालवण येथील घटनेचा निषेध करत राणे यांच्या बॅनरवर मारले जोडे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला केला दुग्धाभिषेक. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे नाना यांनी व त्यांच्या पदाधिकारी अधिकारी यांनी दुग्ध अभिषेक करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला स्वच्छ पाण्याने धुवून पुष्पहार घालून घोषणा दिल्या. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर बसून मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी या घटनेचा निषेध व्यक्त केला. त्यानंतर निलेश राणे यांचा बॅनर रस्त्यावर घेऊन महिला व शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी बॅनरवर जोडे मारून निषेध व्यक्त केला आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे नाना, तालुका प्रमुख सचिनदादा मसे, दत्ता पाटील कडू, युवासेना जिल्हा प्रमुख गणेश खेवरे, युवासेना शहर प्रमुख देवळाली प्रवरा मनीष भैया देठे, शिवसेना बत्तीस गाव तालुका प्रमुख राहुल चोथे, बंडू कडू, सागर मुसमाडे, अजय हिवाळे, योगेश राऊत आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
उभ्या महाराष्ट्राला नव्हे तर ह्या देशाला माहिती आहे गोकुळ अष्टमीच्या दिवशी काय घडलं ते. आणि ते घडत असताना महाराष्ट्राची अस्मिता अक्षरशः पायदळी तुडवल्या गेल्या. महाराष्ट्राच्या भावना अत्यंत दुर्दैवीपणे दुखावल्या गेल्या. उभा महाराष्ट्र जागृत झाला, देश जागृत झाला. या निर्दयी सरकारने ज्या पद्धतीने महाराजांचा पुतळा बनवला आणि तो कोसळला, त्या पुतळ्याची जर तुम्ही माहिती घेतली तर दोन कोटी चाळीस लाख रुपयाचा फक्त जो पुतळा होता आणि त्या पुतळ्याच्या मध्ये कापूस आणि प्लॅस्टिक आणि कागद घातले होते. अशा पद्धतीचा पुतळा एवढ्या मोठ्या युगपुरुषाचा, महापुरुषाचा त्या ठिकाणी ह्या महायुतीच्या सरकारने केला आणि देशाच्या पंतप्रधानांनी घाई गडबडीत त्या त्याचं भूमिपूजन अनावरण केलं आणि त्या बाहेर त्यांना अनावरण करण्यासाठी अजिबात वेळ पुतळ्याला बनवायला दिला नाही. आणि जो कोणी पुतळा बनवला तो सुद्धा या सरकारमधल्या नेत्यांचा जवळचा माणूस होता, त्याला अनुभव नव्हता. तुम्ही जर एकीकडे बघितलं की असे पुतळे बनवताना दोन दोन तीन तीन वर्ष लागतात, पण हा एकदम अल्पावधीत हा पुतळा बनवण्यात आला. दोन कोटी चाळीस लाख रुपयाचा पुतळा पासष्ट ठिकाणी वेगळे वेगळे पार्ट बनवून हा पुतळा तिथं नेण्यात आला आणि त्या ठिकाणी हा पुतळा उभा केला. ज्या वेळेला पुतळा बनवला होता तेव्हा सुद्धा महाराजांचा एक हात तिकडून निखळला होता. तुम्ही जर पुतळा चांगला बघितला तर तुम्हाला लगेच कळेल की पुतळा दिसताना तो महाराजाचा पुतळा सुद्धा वाटत नव्हता. म्हणजे या सरकारने जाणून बुजून महाराजाची जी अस्मिता महाराष्ट्रावर आहे ती पायदळी तुडवण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि पंतप्रधान त्या ठिकाणी आले, जे हेलिपॅड पंतप्रधानासाठी बनवलं त्या हेलिपॅडची, तात्पुरतं हेलिपॅडची किंमत आहे दोन कोटी पन्नास लाख रुपये आणि पुतळ्याची किंमत आहे दोन कोटी चाळीस लाख रुपये. अशा पद्धतीने एक भावना दुखवण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. त्यांना आज आम्ही नारायण राणे व त्याच्या त्या बेवड्या मुलाला आज या ठिकाणी रस्त्यावर जाऊन जोडे मारले. प्रथमतः आम्ही महाराजांचा दुग्धाभिषेक केला, नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, त्याच्यानंतर हार वगैरे घालून विधिवत पूजा केली आणि पूजा करून महाराजांना नतमस्तक झालो. महाराजांची माफी मागितली, क्षमा मागितली की महाराज, आमच्या महाराष्ट्रात असे नतदर्शक जन्माला आले, यांना त्यांना त्यांची सजा मिळालीच पाहिजे. परंतु सर्वांच्या वतीनं, सगळ्या महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही आज शिवसेनेची भूमिका या ठिकाणी मांडली व महाराजाची माफी मागितली आणि नतमस्तक झालो.
आम्ही महाराजांचा दुग्ध अभिषेक केला. आपण पाहत आहोत, थोड्या दिवसापूर्वी राजकोट किल्ल्यावरती महाराजांचा जो पुतळा या असंवेदनशील सरकारने बसवला होता, तो बांधल्यानंतर, अनावरण केल्यानंतर आठ महिन्यातच कोसळला आणि कोसळल्यानंतर या सरकारला थोडीही लाज नाही आणि त्यांचे मंत्री असे काही वक्तव्य करतात की काही वाईट घडलं यातून काहीतरी चांगलं घडेल, म्हणजे यांना वाईट घडायची हे सरकार असं मला वाटतं वाटच पाहत आहे काहीतरी. त्याच्यानंतर काही आता महाराष्ट्रात आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज, या महाराष्ट्रात काय चाललंय, बलात्काराच्या घटना रोज रोज घडत आहेत, महाराजांचा पुतळाही आता कोसळला. तर या आम्ही शिवसेनेच्या वतीने आज इथं निदर्शन करून त्या राणे पण तो कोंबडीचोर बोलला की इथं जो महाराजांच्या विरोधात, जो शासनाच्या विरोधात घोषणा देईन त्यालाही डांबून ठेवून आम्ही मारून टाकू, अशाही राजरोसपणे धमकी देत आहे. असं या सरकारमध्ये चाललंय काय? तर आम्ही या सरकारचा आणि त्या नारायण राणेंचा वगैरे आम्ही निषेध करतो आणि सरकारने पाय उतर व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. यांचा आम्ही राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
S twenty four मराठीसाठी नानासाहेब उंडे, देवळाली प्रवरा.